नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे smart and funnykids या चॅनलमध्ये. मुलांनो, आज आपण ऐकणार आहोत बालभारती इयत्ता दुसरीची कविता एक तांबडा भोपळा. या कवितेच्या कवयित्री आहेत पद्मिनी बिनीवाले. एक तांबडा भोपळा विळीवर कापला, एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, कुणी तारा छेडताच साथ करू लागला, कुणी तारा छेडताच साथ करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला, गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला, एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. धन्यवाद.